नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही कसे आहात सगळे? होप की तुम्ही सगळे ठीक असाल. तर मित्रांनो, आज तारीख आहे 28 जून आणि दुपारचे वाजलेले आहेत आता 2:30 आणि आपण आलेलो आहोत मित्रांनो रानामध्ये. तर मित्रांनो, रानामध्ये आपण फिरण्यासाठी सुद्धा आलेलो आहोत आणि आपल्याला आता थोडंसं एक न्यूज मिळालेली आहे की आता रानामध्ये अळबी फुटलेली आहेत किंवा उगवलेली आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल तर अळबी आहे ना कोणत्या मोसमामध्ये उगवतात, तर जूनमध्ये 25 ते 30 या दरम्यान उगवतात आणि त्यानंतरला मग जुलैमध्ये हा जो पहिला बहर असतो ना तो खूप कमी असतो. मात्र त्यानंतरला जो दुसरा बहर असतो तो जुलैचा, त्याच्यामध्ये अळबी असतात ती खूप उगवतात. अळबी म्हणजेच मशरूम, आम्ही त्याला अळबी म्हणतो, अलंबी म्हटलं जातं. तर अरे मित्रांनो बघा, आपण आलोय ना रानामध्ये, तर आपल्याला पहिले सुरुवातीलाच अळबी दिसलेली आहेत, परंतु ते ना खराब झालेलं दिसतंय मला वाटतं. तर हे बघा, हे आपल्याला जी न्यूज मिळालेली आहे ती कालची न्यूज आहे आणि हे बघा अल्बा आपल्याला दिसलेला आहे, तुम्ही बघू शकता. इकडे आपण जाऊया जरा, झाडीत आहे ते. हे बघा, हे बघा, खराब झालंय, पण खराब झालेली आहेत ही बघा, हे बघा, हे बघा, कालची आहे ती सगळी. हा बघा इकडे, हा बघा उगवलेला, हा पण खराब झालाय. हा तर कालच अळबी फुटली होती, काल 27 तारीख. तर काही लोकांनी बऱ्याच म्हणजे इकडे आमच्याकडे कोणा लोकांनी जास्त भेटली नाही, एक दोन एक दोन अशी भेटली. पण काही ठिकाणी असं बघितलं, मला माहिती पडलं की मार्केटमध्ये पण लोकांनी आदिवासींनी विकायला आणलेली. तर <coughs> तेवढा बहर काय इकडे दिसत नाही आहे. तर पाऊस पण आता कमी झालेला आहे. तर अळबी उगवायची असतील तर पाऊस असणं गरजेचं आहे. काय होतं माहिती आहे का, जर पाऊस लागला नाही तर मग उन्हाने जमीन कडक होते, मग ती अळबी असतात ती बाहेर निघत नाही जमिनीतून. तर त्यामुळे पाऊस लागणं गरजेचं आहे. <coughs> हा तर मी मगाशी म्हणत होतो तुम्हाला की अळब्यांचा आहे ना दोन बहर असतात, दोन. तर तारीख तुम्ही लक्षात ठेवा, जूनच्या 25 ते 30 या दरम्यान अळबी फुटतात. आणि दुसरा बहर मोठा असतो ज्यामध्ये अगदी भरपूर सारे अळबी भेटतात, अख्ख्या रानामध्ये अळबीच अळबी उगवतात. तर तो मोसम असतो तो जुलैमध्ये, तर जुलैची 14 ते 20 या दरम्यान ही अळबी उगवतात. तर तुम्हाला माहिती आहे का, ते आता सध्या गावाकडे राहिल्यापासून मला सर्व माहिती पडलं आहे. 5 वर्षापूर्वी पहिल्यांदाच मी इकडे गावाला आलो ना, म्हणजे म्हणजे मी गावाला यायचो परंतु या सीझनमध्ये नसायचो, तर मग तेव्हा मला काय अळंबी भेटायची नाही, कारण का बरेचसे मग लोकं जायची, तर मी आपला कुठे गावाच्या जवळच रस्त्याला जायचो, तर मला काय अळंबी तेव्हा भेटायची नाही. परंतु आता मात्र मला सगळं माहिती पडलं इकडे अळंबी कुठे कुठल्या रानामध्ये फुगवतात. तर अख्खं गाव जरी शोधून गेलं तरी पण आपल्याला पाठीमागून गेलो तरी पण आपण अळंबी घेऊन येऊ शकतो. तर बघूया आता आपल्याला जिथे जिथे माहिती आहे त्या रानामध्ये आपण जाऊन पाहणार आहोत. तर बघा, जिथे आता आपल्याला माहिती होतं ना की इथे अळंबी असतील तिथेच आपण आलो होतो सुरुवातीलाच, तर तिथे आपल्याला भेटली अळंबी, परंतु ती कालची आहेत. आज बघूया उगवलेल्या आहेत काही कळ्या. तर या बाजूला तिकडे असायला पाहिजे. तर हा महत्त्वाचा एरिया आहे अळब्यांचा, बोर भाटला म्हणून म्हटलं जातं. बोर भाटल्याची इथून सुरुवात होते, इकडे खालचा भाग आहे ॲक्च्युली. तर बघूया भेटतायत का. तर बघा अशा प्रकारे आता गवतसुद्धा उगवलेलं आहे बऱ्यापैकी. तर छोट्या कळ्या असतील ना त्या दिसत नाहीत, मोठी बाहेर आल्याशिवाय दिसत नाहीत अशा गवतातून. तर या बाजूला बऱ्यापैकी अळंबी असतात. बघा रान बघा कसं हिरवं हिरवं गार. पूर्वी इकडे सगळी नाचणी असायची, पूर्ण डोंगर वरपर्यंत सगळी नाचणी असायची. तर आज मुश्किल आहे आपल्याला, मला माहिती आहे की आज आपल्याला भेटणार नाहीत असं वाटतंय. तर बघूया, एकदा रानात आल्याशिवाय माहिती पण पडत नाही. आणि आता काय तसं रानात कोणी लोकं जात पण नाहीत आता. पहिले कसे शेतावरती वगैरे जायची, त्यामुळे माहिती पडायचं. मी पण दोन वर्ष रानामध्ये बऱ्याचदा जायचो. <coughs> तिकडे नेटवर्क नसायचं तेव्हा मी रानातच जायचो, तर त्यामुळे माहिती पडायचं की अळंबी फुटली की काय. आता मात्र जात नाही, त्यामुळे आपल्याला खास त्यासाठी जावं लागणार बाहेर रानामध्ये आणि फिरून बघावं लागणार, तरच माहिती पडणार, नाहीतर असं काय आपल्याला माहिती कोणी सांगणार नाही. तर बघूया आपण आणखी वरच्या बाजूला जाऊया. इकडे या बाजूला पाहिजे हवे होत्या काहीतरी कळ्या वगैरे, पण काहीच नाही. म्हणजे आज मुश्किल आहे, पण काही हरकत नाही, आपण असं रानामध्ये फिरूया. तर बघा मित्रांनो, इकडून असा व्ह्यू बघा. ते तिकडे आहे ना ते एक खरवते गाव आहे, ते बघा त्या बाजूला ते दिसतंय डोंगराच्या वरती, अगदी डोंगराच्या टोकावरती ते खरवते गाव आहे.
आणि इकडून दुसरे गावं कोणते दिसत नाहीत. तर अशा प्रकारे बघा अगदी जंगल जंगल, हिरवं हिरवं रान दिसतंय. त्या हा डोंगर आहे ना समोरचा, त्या समोरच्या डोंगराच्या तिकडे आतले आहे आणि तिकडे आणखी पुढे 2 की 3 किलोमीटर दुसरं वडवली म्हणून गाव आहे आणि तिकडून मग असं देवारला जाता येतं. तर तिकडे बघा अशी लाईनमध्ये दिसते, तर ती भारजा नदी आहे. इथून नदी दिसत नाही झाडांमुळे, तर नदी आहे तिकडे भारजा नदी. तर अशा प्रकारे सगळं बघा रान कसं हिरवं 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 दिसतंय. तर मित्रांनो, कोकण अक्षरशः ना स्वर्ग आहे स्वर्ग. आज 28 आहे, उद्या परवा अजून 2-3 दिवस आहेत, तर अजून एकदा म्हणजे उगवतील, उगवणारही नक्कीच. तर अजून उद्या परवा 2-3 दिवसामध्ये आणखी उगवतील, परंतु ही थोडा भर असते. तर तेव्हा म्हणजे 2-3 दिवसांनी पुन्हा आपल्याला यावं लागेल. तर आज आपण फक्त असंच रानामध्ये फिरायला म्हटलं एकदा गेलंच पाहिजे आणि अळबी झालेली आपल्याला माहिती पडली तर आपल्याला काय राहत नाही. जे नवीन असतील तर त्यांना माहिती नसेल कदाचित, तर आपण किती सारे अळंबी आणतो, जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे. तर जेव्हा मोठा भर असतो ना, तर अक्षरशः पिशवी भरून भरून आपल्याला अळंबी मिळतात. तर तुम्ही बघाल पुढे व्हिडिओमध्ये जेव्हा मोठा बहर येईल तेव्हा. या कंपाऊंडमध्ये पण खूप सारे उगवतात, आतमध्ये जाऊन बघूया आपण. आज रात्री पाऊस लागणं खूप गरजेचं आहे. जर जोरात पाऊस पडला तर उद्याला अळबी उगवतील आणि म्हणजे मग 2 दिवस, उद्या आणि परवा, उद्याला संध्याकाळपर्यंत उगवतील आणि मग परवा सकाळी. तर अशा प्रकारे 2-3 दिवस मग ती अळबी आपल्याला भेटतील. तर बघूया पुढे जर भेटली तर व्हिडिओ बनवेन आणि मग तुम्हाला सांगेन. तर अळबी माहिती आहे का, जी जांभी दगड जांभी माती असते ना, तांबड माती, तांबड, तर त्या तांबड मातीला अळबी जास्त उगवतात. तर <coughs> आपण जिथे जिथे तांबड माती आहे, जिथे अळबी उगवतात आपल्याला माहिती आहे, तिथे तिथेच पहिल्यांदा आलो आहे आणि आपल्याला तिथे काहीही अळबी आपल्याला भेटली नाही. तर आता आपण जाणार आहोत रिटर्न. तर जाताना फक्त खाली नाही जाणार, काहीतरी आपल्याला घरी थोडीशी लाकडं पाहिजे होती. मग जी पडवल लावलेलं आहे तर पडवळीचा आपल्याला मांडव करायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला मेढी पाहिजेत, मेढी. तर आपण जाताना मेढी घेऊन जाणार आहोत. बघा, आपण आता 4 मेढी बांधलेल्या आहेत, एकत्र वेळीने बांधून घेतलेल्या आहे. तर मित्रांनो, आता आपण जास्त वेळ घालवणार नाही आहोत, तर आता आपण सरळ घरी जाणार आहोत. तर काही हरकत नाही, आपल्याला अळबी आज भेटली नाहीत, परंतु आपल्याला अळबी दिसली हे महत्त्वाचं. म्हणजे काल अळंबी आहे ती थोडीशी उगवली होती, तर आपल्याला अळंबी दिसली आहे ना, थोडी तरी दिसली. काल्यासारखं म्हणजे दिसलीच नाही, उगवलेली काहीच दिसली नाही असं नाही झालं, पण अळबी आपल्याला भेटली नाहीत, काही हरकत नाही. तर पुन्हा आपल्याला 2-3 दिवसामध्ये नक्कीच भेटतील. तर आता आपण सरळ जाणार आहोत घरी आणि घरी जाऊन आपण जाणार आहोत आता नदीवरती गल लावायला. तर मध्ये मी 2 दिवस गल टाकले होते. तर एकदा म्हणजे गल आहे ना, मासा लागलेला, परंतु तो कारण संध्याकाळी टाकतो आणि मग सकाळी बघायला जातो, तोपर्यंत मासा लागलेला असेल ना, तो मग झाडाला अडकवून अडकवून तो निघून पण जातो, कधी सुटून जातो, कधी अडकवतो. तर माझ्या गळाला ते झाडाला अडकवून पील मारून आहे ना, तो मासा निघून गेला होता. तर आज मी पुन्हा एकदा गल टाकणार आहे. तर मासा भेटला तर तुम्हाला बघायला भेटेलच. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तर हा एक असा छोटासा व्हिडिओ गावाकडचा. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मित्रांनो, हॅपी राहा ना. चला तर बाय.